दुचाकीचा कट लागल्याच्या वादातून भरचौकात युवकाचा गोळी झाडून खून. संतप्त नागरिकांकडून एकाला चोप, मारेकऱ्याची दुचाकी पेटविली. यवतमाळ येथील घटना. दुचाकीचा कट लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून एकाने बावीस वर्षीय युवकाचा देशी कट्ट्यातून गोळी झाडून खून केला. भरचौकात घडलेल्या धक्कादायक घटनेने खळबळ उडाली. घटनेनंतर मारेकऱ्याने पळ काढला. मात्र त्याच्या मित्राला संतप्त जमावाने चांगलाच चोप देत मारेकऱ्याची दुचाकी पेटवून दिली. ही घटना यवतमाळ शहरातील कळंब चौक परिसरात दिनांक सहा फेब्रुवारीला रात्री दहा वाजताच्या सुमारास घडली. या घटनेनंतर परिसरात तणावाची स्थिती निर्माण झाली होती. शादाब खान रफिक खान, वय बावीस वर्ष, राहणार तायडेनगर असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणात शहर पोलीस ठाण्यात मनीष शेंद्रे, वय पंचवीस वर्ष, राहणार रमाई पार्क पाटीपुरा, विकी उर्फ शुभम नाकले, राहणार अंबिकानगर या दोघांसह एका तरुणाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मारेकरी मनीष शेंद्रे याच्यासोबत विकी उर्फ शुभम नाकले हा देखील कळंब चौकात आला होता. मनीषने शादाबवर गोळीबार करता त्या ठिकाणाहून पळ काढला. मात्र विकी उर्फ शुभम नाकले हा तिथेच होता. संतप्त जमावाने त्याला चांगला चोप देत लाथाबुक्क्याने मारहाण केली. यामध्ये तो जखमी झाला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मनीषने त्याच्या एका मित्राकडे देशी कट्टा ठेवल्याची माहितीसुद्धा मिळाली होती. मंगळवारी वाद झाल्यानंतर त्याने मित्राकडून तो देशी कट्टा आणत शादाब खान रफिक खान याच्यावर गोळी झाडली. घटनेनंतर त्याने त्या ठिकाणाहून घराकडे पळ काढला. यावेळी जाताना वाटेत त्याने त्याच्या दुसऱ्या मित्राकडे देशी कट्टा देऊन पळ काढला. या प्रकरणी त्या दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत त्या परिसरामध्ये फिक्स पॉईंट आणि अतिरिक्त बंदोबस्त नेमण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पुजलवार, दिनेश बैसने, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, अवधूतवाडीचे ठाणेदार ज्ञानोबा देवकते, ठाणेदार सतीश चौरे यांच्यासह शेकडो कर्मचारी तैनात होते.